एकेकाळी वैभवशाली आणि सोन्याचा धूर निघत असलेलं सोलापूर अचानकपणे का मागे पडले? एकेकाळच्या गिरणगावाला उतरती कळा लागली. या संपूर्ण परिस्थितीला राजकारण अर्थातच राजकीय लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी जबाबदार असले तरी ही परिस्थिती बदलून आपणच आपल्या जीवनात क्रांती करण्यासाठी विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरचे परिवर्तन आणि विकास हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समिती कार्यरत झाली आहे आणि त्याच समितीच्या माध्यमातून सोलापूरकरांच्या विविध समस्यांना वाचा फोडण्यासाठी लोकशाही मार्गानं दिनांक 5 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारीपर्यंत सोलापुरातील विविध समस्यांचे सर्व विभागाच्या शासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी एक पंधरवडा अभियानाचे आणि दिनांक 21 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत सोलापूर शहरातील 177 झोपडपट्ट्यांमधील समस्या आणि समस्यांना वाचा फोडण्यासाठी आणि न्याय देण्यासाठी एक संपर्क अभियान राबविण्याचा निर्धार मी सोलापूर माझं सोलापूरच्या माध्यमातून विष्णू कारमपुरी महाराज यांनी केला आहे. तरी या अभियानामध्ये व्यापारी, कारखानदार, उद्योजक, शालेय विद्यार्थी, संस्था, सहकारी संस्था तसेच डॉक्टर, बांधकाम व्यावसायिक, छोटे मोठे उद्योजक, नोकरदार, शिक्षण संस्थेत काम करणारे शिक्षक तसेच विडी उद्योगात काम करणारे कामगार, यंत्रमाग कामगार, भाजी विक्रेते, सर्व असंघटित कामगार या सर्वांच्या समस्या जाणून घेऊन आपल्या समस्या आपणच सोडवण्यासाठी तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे ब्रीद वाक्य घेऊन आपण या समितीच्या माध्यमातून काम करणार असल्याचे विष्णू कारमपुरी महाराज यांनी सांगितलं. सदर पत्रकार परिषदेस विष्णू कारमपुरी महाराज, विश्वनाथ राठोड, अनिता सुंचू, GM Shilegar, Savita Dasari, Vitthal Khoratkar, Gurunath Koli, Madhavi Gadi, Rekha Adki, Radhika Mittha आदी उपस्थित होते.
मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आला. या पत्रकार परिषदेमध्ये माझे सहकारी राठोड साहेब, रेखा अडकी, शिकलगर साहेब, विठ्ठल कुराडकर, माझ्या भगिनी माता, त्याचबरोबर सर्व सहकारी कोटासाहेब, आज या माध्यमातून एक संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे की सोलापूरचा विकास हा आपण स्वतःहून करायचा आहे. सोलापूरचा विकास आपणहून आपल्या माध्यमातून करण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी 15 दिवस 5 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी प्रत्येक सरकारी खात्याच्या विभागाच्या अधिकाऱ्यांना समस्यांचे निवेदन देणं, त्याचबरोबर 21 फेब्रुवारीपासून 20 मार्चपर्यंत सोलापूर शहरातील 177 झोपडपट्ट्यांचा संपर्क दौरा, या माध्यमातून समस्याबरोबर कार्यकर्त्यांना संकलन करणं आणि विशेष करून जे भेडसावत आहे आपल्याला की सोलापूर महानगरपालिकेच्या साधा आराखडा बाबतीमध्ये सत्ताधारी लोकप्रतिनिधी आमदार मागणी करतो मुदत द्या, सत्ताधारी पक्षाचा शहर अध्यक्ष मागणी करतो की मुदत द्या, अशी अवस्था आलेली आहे. म्हणून या बाबतीमध्ये आपण पूर्ण या दीड महिन्यामध्ये कालावधीमध्ये संपर्क अभियान आंदोलन दौरा हा कार्यक्रम आहे. आणि त्याचबरोबर मुख्य भेडसावणारा विषय बेकारीचा, सुशिक्षित बेकारांचा, मुलींचा आणि अशिक्षित बेकारांचा, कामगारांचा, महिलांचा एक महामेळावा घेऊन जवळजवळ सोलापूर बेकारमुक्त करण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही या अभियानामध्ये करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.